Guys, good morning. आपण आलो आहे मिरच्याच्या प्लॉटमध्ये. आपण बघतो ह्या मिरच्याला भरपूर लाग लागलेला आहे. हा पहिलाच तोडा आहे. ही मिरची आता कंप्लीट तीन महिने झालेली आहे. ही मिरची ज्यावेळेस आठ ते दहा महिन्याचं होईल त्यावेळेस ही पाचपट झाड वाढेल आणि हिला पाचपट मिरच्याही वाढतील. बघा, मिरच्याचा लाग भरपूर लाग आहे, खूप लाग आहे. हे बघा, हे दिसत आहे मिरच्या, खूप मिरच्या दिसत आहे. तेव्हा हे लाग बघा मिरच्याचा. आणि अशा प्रकारचा हा प्लॉट आहे. हे बारा गुंठे प्लॉट आहे. याला एकरी खर्च बारा गुंठ्याला तीस हजार रुपये खर्च येतो आणि दोन लाख रुपये उत्पादन भेटतं. निव्वळ नफा एक लाख सत्तर हजार फक्त तीन महिन्यात. आणि ह्या जर मिरचीची चांगली ठेप ठेवली आणि ह्या मिरच्या जर सहा महिने चालवल्या कमीत कमी, तर ह्या मिरच्यापासून कमीत कमी साडेतीन लाख रुपये निव्वळ नफा भेटू शकतो. त्याला खतं, व्यवस्थापन, औषधं, सेंद्रिय खतं, urea, D E P, carbon अशा प्रकारचे घटक पाहिजे.